फक्त 50 रुपयाला मिळणार आहे. याच्यावर MRP बघू शकता, 199 रुपये MRP येणार आहे. आणि याच्यात रॉकेट सिंदूर आहे, एकदम फेमस आयटम आहे. आमच्याकडे फक्त आणि फक्त 48 रुपये डझन मिळणार, 4 रुपयात मिळणार. फेशियल किट पण 50% मार्जिनवर मिळणार आहे. त्याच्यात पण ऑल प्रकारचे व्हेरायटी 20-30 रुपये, 15 रुपये घेऊन 50-60 रुपये, 100 रुपये विकू शकता. 15 रुपये, 18 रुपये, 12 रुपयापासून स्टार्टिंग होते आपल्याकडे. तुम्ही इथं बघू शकता, हे 35-35, 40-40 रुपयात मिळणार आहे तुम्हाला इथे. 5,000 रुपये इन्व्हेस्ट करा, 15,000 रुपये बनवा. आणि ज्याचं मोठं दुकान मिळणार आहे तुम्हाला, त्याच्यात कानातल्या सह मिळणार आहे. त्याच्यात पूर्ण दुल्हन सेट तुम्हाला इथे अवेलेबल मिळणार आहे. दुल्हन सेट म्हणजे याला दुल्हन सेट म्हणतात.
मित्रांनो, तुम्हाला यांचं शॉप बघू शकताय. तर तुम्हाला यांच्या शॉपवर यायचं असेल तर तुम्हाला कानडे मारुती लेन या ठिकाणी यायचं आहे. तर तुम्ही साक्षी गणपती चौक बघू शकताय, तर साक्षी गणपती चौकडनं पण येऊ शकता तुम्हाला. तर यांचं शॉप आपल्याला जवळ बघायला मिळून जातं. त्याच्यामध्ये दहीपूल बक्ष आहे, तर दहीपूलकडनं पण येऊ शकता तुम्ही. तर आपल्याला यांचं शॉप इकडनं पण आपल्याला जवळ बघायला मिळून जातं. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही यांचं शॉप बघू शकताय. तर महाराष्ट्राचे सगळ्यात मोठे होलसेलर आहे आणि यांच्याकडे आपल्याला कॉस्मेटिक ज्वेलरी सगळं होलसेलमध्ये बघायला मिळून जातं. मित्रांनो, रितेश भाऊ हे शॉपचे ओनर आहे. तर रितेश भाऊ, यावेळेस आपल्याला काय नवीन बघायला मिळणार आहे?
आपल्याकडे ज्वेलरी आणि कॉस्मेटिक्समध्ये बरीच नवीन व्हेरायटी आली आहे. आपल्याकडे ज्वेलरी फक्त 2 रुपयापासून आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. कॉस्मेटिक 3 रुपयापासून आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही आमच्याकडे नवीन व्हेरायटी बघू शकता. चला व्हिडिओ दाखव. तसंच तुम्ही आमच्याकडे लिपस्टिक बघू शकता, फक्त 4.5 रुपयामध्ये मिळणार आहे. तसंच तुम्हाला आमच्याकडे ग्रीन टी फ्लेवरची लिपस्टिक मिळणार आहे. असं क्रेझी लिप्स लिप बाम आहे ना, आमच्याकडे फक्त 5.5 रुपयापासून तुम्हाला मिळणार आहे. अशी पिंक मॅजिक 15 पीसची असते, 75 रुपयात 15 पीस मिळणार आहे, फक्त आणि फक्त 4.5 रुपयापासून मिळणार आहे. तसे विविध प्रकारचे तुम्ही आमच्याकडे पॉप कंपनीच्या लिपस्टिक बघू शकता. हे फक्त 20-20, 25-25 रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे. आणि याच्यात तुम्ही भारी भारी क्वालिटीच्या व्हेरायटी पण बघू शकता, प्रीमियम क्वालिटीच्या. व्हिडिओमध्ये एवढं दाखवू नाही शकत म्हणून थोडी रेंज दाखवते. तुम्ही इथं क्वांटिटी बघू शकता. ऑल याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रकारचे लिपस्टिक मिळणार आहे. इथं सगळ्या ब्रँडचे असतात आपल्याकडे. आता तुम्हाला लिक्विड लिपस्टिकची व्हेरायटी दाखवतो. तुम्ही आमच्याकडे लिक्विड लिपस्टिक बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारची व्हेरायटी बघू शकता. आमच्याकडे लिक्विड लिपस्टिक फक्त 15 रुपयापासून स्टार्टिंग होते. किती रुपये? फक्त 15 रुपये. तुम्ही 15 रुपयात घेऊन 50 रुपयाला विकू शकता. आमच्या बिझनेसमध्ये जो पण 5,000 रुपये लावाल त्याचे 5 ते 15,000 रुपये होणार आहे. तुम्ही इथं व्हेरायटी बघू शकता वेगवेगळ्या प्रकारची, सगळे इम्पोर्टेड आयटम येणार आहे. 15 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपयेपर्यंत व्हेरायटी. याच्यावर ब्रँडेड पाहिजे तर ब्रँडेड पण असणार आहे. आपण एवढा व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत म्हणून मिनिमम व्हेरायटी दाखवतोय. तसंच तुम्ही आमच्याकडे फाउंडेशनची व्हेरायटी बघू शकता. आमच्याकडे फाउंडेशन फक्त 50 रुपयात मिळणार आहे. तुम्ही इथं बघू शकता, हे आमच्याकडे फक्त 50 रुपयाला मिळणार आहे. याच्यावर MRP बघू शकता, 199 रुपये MRP येणार आहे. आणि याच्यात तुम्हाला सगळे शेड मिक्स येणार आहे. ही पण तुम्हाला याच्यावर 100 रुपये 99 MRP. आमच्याकडे डायरेक्ट 50% मार्जिन मिळणार आहे. फक्त 50 रुपयात तुम्हाला इथं मिळणार आहे. त्याच्यात BB foundation मिळणार आहे. स्विस ब्युटीला पण आमच्याकडे 50% मार्जिन आहे आणि सगळे ओरिजिनल मिळणार आहे.
त्याच्यानंतर मालिओ कंपनी मिळणार आहे, फिटमी आहे, हुडा ब्युटीचं मिळणार आहे. ऑल प्रकारची व्हरायटी तुम्हाला इथं मिळणार आहे. तुम्हाला इथं सनस्क्रीन पण 50% मार्जिनवर मिळणार आहे, ते पण 45 FTF मध्ये. तुम्हाला तसे आमच्याकडे हुडा ब्युटीचे फेशियल किट पण 50% मार्जिनवर मिळणार आहे. त्याच्यात पण ऑल प्रकारचे व्हरायटी तुम्हाला इथं मिळणार आहे, फ्लेवर्स मिळणार आहे. तसं आहे पावडरचा डबा तुम्ही इथं बघू शकता, ते पण एकावर एक फ्री मिळणार आहे तुम्हाला. तसंच हा महाराष्ट्राचा पूर्ण फेमस आयटम आहे, याला 18 कलर आय शॅडो म्हणता. हा आमच्याकडे फक्त 40 रुपयात मिळणार आहे आणि हा पण चॅलेंजिंग रेटमध्ये. तुम्ही कुठं पण माल घेत असाल तिथं रेट बघायचं काय, 50-55 रुपयात मिळणार आहे आणि आमच्याकडे फक्त 40 रुपयात. तसेच तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आय शॅडो आमच्याकडे बघू शकता. न्यूड कलर आहे, मोठा आय शॅडो आहे, ग्लिटर आय शॅडो आहे, हायलायटर विथ आय शॅडो आहे, ब्लशर आहे, हे पण आय शॅडो आहे. इथं पण तुम्ही बघू शकता 500 रुपये MRP मिळणार आहे. किती? 500 रुपये. हे बघा इथं 500 रुपये MRP, आमच्याकडे फक्त 150 रुपयात मिळणार आहे तुम्हाला. तुम्ही मार्जिन बघू शकता. आम्ही कसं सगळे रेट तुम्हाला सांगू नाही शकत, कारण की कोणी कोणी रिटेलवाले पण राहता व्हिडिओ बघणारे, तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारमध्ये खूप मार्जिन मिळणार आहे. डबलपेक्षा जास्त तुम्हाला इथं आमच्याकडून मार्जिन मिळणार आहे. तसंच इथं बघू शकता तुम्ही कन्सिलर पॅलेट्स आहे, लिपग्लोज आहे, कन्सिलर आहे. आता हे प्रो कन्सिलर आहे, आमच्याकडे फक्त आणि फक्त 40 रुपयात तुम्हाला मिळणार आहे. किती? 40 रुपये. तसंच तुम्ही आमच्याकडे बघू शकता एन्जॉय हेअर स्प्रे, याला 400 रुपये MRP, आमच्याकडे फक्त आणि फक्त 85 रुपयात मिळणार आहे. किती रुपये? 85 रुपये. तसंच तुम्ही इथं हुडा ब्युटीचे काजळ बघू शकता, याच्यावर 400 रुपये MRP तुम्हाला इथं मिळणार आहे आणि आमच्याकडे फक्त आणि फक्त 40 रुपयापासून काजळ तुम्हाला इथं सुरुवात मिळणार आहे. मॅकचं आहे, इनसाइड आहे, इनसाइडला पण आपल्याकडे 50 ते 60% जास्त मार्जिन मिळणार आहे. वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी तुम्ही इथं बघू शकता काजळमध्ये. त्याच्यात मोठे आय शॅडो तुम्ही इथं बघू शकता, वेगवेगळे तुम्हाला मिळणार आहे. तसंच हा 18 कलर सगळ्या महाराष्ट्राचा फेमस आयटम आहे, आमच्याकडे फक्त 40 रुपयात मिळणार आहे. किती रुपये? 40 रुपये, आणि ते पण चॅलेंजिंग रेटमध्ये मिळणार आहे. तसंच त्याच्यामध्ये तुम्ही ग्लिटर आय शॅडो बघू शकता, रेनम आय शॅडो बघू शकता, ब्लशर बघू शकता, हायलायटर बघू शकता. आता हे असं हायलायटर घेतलं तर याच्यावर 500 रुपये MRP आणि आमच्याकडे फक्त आणि फक्त 150 रुपयात मिळणार आहे. जो पण तुम्ही 5000 रुपये आमच्या बिझनेसमध्ये टाकणार आहे तर तुमचे 5000चे 10 ते 15,000 रुपये होणार म्हणजे होणार आहे, गॅरंटेड एकदम. याच्यात तुम्ही कन्सिलर पॅलेट बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे कन्सिलर पॅलेट्स येणार आहे, कन्सिलर येणार आहे, लिपग्लोज येणार आहे, ब्लशर येणार आहे. मेकअप किट सुद्धा आमच्याकडे 66 रुपयात मिळणार आहे, ते पण डबल कॉम्पॅक्ट सह. डबल कॉम्पॅक्ट लोक दाखवतात मेकअप किट, पण त्याला सिंगल कॉम्पॅक्ट असतं. आमच्याकडे डबल कॉम्पॅक्ट मध्ये तुम्हाला 66 रुपयात येणार आहे. तुम्हाला एवढी जी व्हेरायटी दाखवली फक्त दुकानदारांसाठीच असणार आहे. आमच्याकडे फक्त क्वांटिटी माल मिळतो, लूज लूज मिळत नाही. जे पण असेल बॉक्स पॅकिंग मध्ये 3 पीस मिनिमम घ्यावा लागतं आमच्याकडे. आता तुम्ही कॉम्पॅक्टची व्हेरायटी बघू शकता. आमच्याकडे कॉम्पॅक्ट फक्त आणि फक्त 25 रुपयात तुम्हाला मिळणार आहे, ते पण ब्रँडेड हुडा ब्युटी कंपनीचं. याच्यावर MRP तुम्ही इथं बघू शकता, 150 रुपये MRP, फक्त 25 रुपयात मिळणार, 300 रुपये डझन.
300 रुपये डझन मिळणार आहे. त्याच्यात 2 in 1 compact सुद्धा तुम्ही इथं बघू शकता. 250 रुपये MRP येईल, फक्त आणि फक्त 35 रुपयात मिळणार आहे. त्याच्यात तुम्हाला वेगवेगळे ब्रँड्स मिळून जातील. मॅक मिळून जाईल, हुडा ब्युटी मिळून जाईल, पॉप कंपनीचा मिळणार आहे. याच्यावर 150 रुपये MRP आहे. हे फक्त आणि फक्त तुम्हाला 50 रुपयात मिळणार आहे. किती? 50 रुपयात. याच्यात तुम्ही फिटमीचं बघू शकता. हे सुद्धा तुम्ही बघू शकता. ह्या कंपनीचं सुद्धा 225 MRPचा 50% मार्जिन तुम्हाला इथं आमच्याकडे मिळणार आहे. असे वेगवेगळ्या प्रकारची व्हेरायटी तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यात असं मेकअप फिक्सर सुद्धा तुम्ही बघू शकता. हे हुडा ब्युटी कंपनीचं मेकअप फिक्सर 199 रुपये MRP आहे, फक्त आणि फक्त 50 रुपयात तुम्हाला मिळणार आहे. 600 रुपये डझन. याच्यात तुम्ही मॅकचं घेऊ शकता, हुडाचं घेऊ शकता. हे प्रायमर आमचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. हे फक्त आणि फक्त तुम्हाला 15 रुपयात मिळणार आहे. किती रुपयात? फक्त आणि फक्त 15 रुपये, चॅलेंजिंग रेटमध्ये. तसंच तुम्ही आमच्याकडे इथं बघू शकता, लायनर म्हटले ना G10चं 90 रुपये डझन येणार, फक्त 7.5 रुपयात येणार आहे आणि याच्यावर 35 रुपये MRP येणार आहे. तसं इथं 36 लायनर तुम्ही बघू शकता. हे फक्त आणि फक्त 72 रुपये डझन पासून मिळणार आहे. याच्यात आपल्याकडे दोन प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या व्हेरायटी मिळणार आहे. 72 रुपये डझन आहे, 264 रुपये डझन आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे हुडा बिडा सगळे मिळून जातील. हे रॉकेट सिंदूर आहे, एकदम फेमस आयटम आहे. आमच्याकडे फक्त आणि फक्त 48 रुपये डझन मिळणार, 4 रुपयात मिळणार. किती रुपये? फक्त 4 रुपये. तसं याच्यात तुम्ही गोल्डन कॅपचा सिंदूर बघू शकता, 6 रुपयात तुम्हाला इथं मिळणार आहे. असे लिपस्टिक काजळ आहे, ॲब्रो पेन्सिल आहे, ही फक्त आणि फक्त 72 रुपये डझन तुम्हाला आमच्याकडे मिळणार आहे. हे असं व्हाईट ॲटो काजळ आहे, फक्त आणि फक्त 3.5 रुपयामध्ये मिळणार आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही इथं व्हेरायटी बघू शकता. ऑर्गॅनिक धागा आहे, आमच्याकडे चॅलेंजिंग रेटमध्ये 240 रुपये बॉक्स मिळणार आहे. याच्यावर 520 रुपये MRP. तसंच तुम्ही आमच्याकडे ज्वेलरीमध्ये 2 रुपयापासून व्हेरायटी चालू होते. आता आपण स्टार्टिंग करतो. हे क्लचर आमच्याकडे फक्त 2 रुपयात तुम्हाला मिळणार आहे. 2 रुपये पण पूर्ण 20 रुपये डझन मिळणार आहे, फक्त 20 रुपये डझन. त्याच्यात तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची व्हेरायटी बघू शकता. 2 रुपयापासून स्टार्टिंग होत आहे तर 25-30 रुपयापासून पर पीस व्हेरायटी तुम्हाला इथे मिळणार आहे. आता लेटेस्ट व्हेरायटी बघा तुम्ही. हे बघा, सगळे अँटिक अँटिक आयटम आणि सगळे अनब्रेकेबल, सगळे कोरियन आयटम आहे. तुम्ही 20-30 रुपये, 15 रुपये घेऊन 50-60 रुपये, 100 रुपये विकू शकता. क्वालिटी पण बघा, सगळे अँटिक अँटिक आणि कलर कॉम्बिनेशन बघा. स्पेशल सनफ्लावर आयटम बघा, मॅट, रोडियम और ऑल आयटम मिळणार आहे. अशी चाप 3-3 रुपयापासून तुम्हाला आमच्याकडे मिळणार आहे. Printed, small size, big size, special black, छोटी साईजमध्ये हे फक्त 15-15, 18-18 रुपये तुम्हाला इथं मिळणार आहे. हे फक्त 9 रुपयापासून तुम्हाला इथं मिळणार आहे. हे भारी क्वालिटीचे, प्रीमियम क्वालिटीचे तुम्ही इथं बघू शकता. इम्पोर्टेड हे सुद्धा तुम्हाला इथं मिळणार आहे. असे हेअर बेल्ट तुम्ही आमच्याकडे बघू शकता. 4-4 रुपयापासून इथं स्टार्टिंग मिळणार आहे. 4 रुपये, 7 रुपये, 8 रुपये. आणि क्वालिटी पण बघू शकता, अनब्रेकेबल आयटम मिळणार आहे. इम्पोर्टेड असे फॅन्सीवाले आयटम इथं बघू शकता तुम्ही. स्टोनमध्ये 15, 18, 20, 30 रुपये खरेदीचे आयटम तुम्हाला इथे मिळणार आहे. व्हिडिओमध्ये एवढी व्हेरायटी दाखवू नाही शकत, पण तुम्ही शॉपला आले तुम्हाला याच्यापेक्षा डबल व्हेरायटी बघायला मिळणार. आमच्याकडे रब्बरची व्हेरायटी बघू शकता. आमच्याकडे रब्बर फक्त आणि फक्त 3.5 रुपयापासून स्टार्टिंग होणार आहे, तर तुम्हाला 15-20 रुपयापर्यंत रब्बर मिळणार आहे. अशी तुम्ही इम्पोर्टेड व्हेरायटी बघू शकता. 6 रुपये, 7 रुपये मध्ये घेऊन तुम्ही 10-10 रुपयाला विकू शकता. असे इम्पोर्टेड रब्बर, असे क्रंचेस हे असे लहान मुलांचे फॅन्सी रब्बर आहे. हे पण क्रंचेस आहे. क्रंचेस मध्ये matte polish, glossy all items तुम्हाला इथं मिळतील. हे बघू शकता, टिकटॉक पिन्स मध्ये व्हेरायटी बघू शकता. असे स्मॉल क्लचर, पफ क्लचर बघू शकता. इम्पोर्टेड क्लचर, टिक टिक पिन्स बघू शकता. असे फॅन्सी कॉम्बो सेट बघू शकता. असं हेअरबेल्ट आहे, टोपी सारखा असतो हा. हे असे फॅन्सी ब्रॉचेस बघू शकता तुम्ही इथं. आमच्याकडे फक्त 22 रुपयापासून तुम्हाला इथं ब्रॉचेस स्टार्टिंग मिळणार आहे आणि व्हेरायटी तुम्ही बघू शकता. एक टेक 22, 30, 40, 50, 60 अशी स्टार्टिंग असणार आहे. एकशे एक पॅटर्न मिळणार तुम्हाला. आयटम बघा तुम्ही, एकदम हटके. 5,000 रुपये इन्व्हेस्ट करा, 15,000 रुपये बनवा. आणि ज्याचं मोठं दुकान असेल त्याने अजून इन्व्हेस्टमेंट केली तर त्याला डबलपेक्षा जास्त मार्जिन इथं आमच्याकडे मिळणार आहे. तुम्ही इथं आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे हार बघू शकता. आमच्याकडे हार फक्त आणि फक्त 30 रुपयापासून सुरुवात असणार आहे. 30 रुपयापासून तुम्हाला इथं हार मिळणार आहे. ते पण बेंटेक्सचे हार, स्टोन हार, सगळे हार मिळणार आहे. असे चांगल्या क्वालिटीचे हार घेतले 50-60 रुपयापासून स्टार्टिंग आहे. याच्यात तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची व्हेरायटी मिळून जाईल. कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे, सिल्वर मिळणार आहे, अमेरिकन स्टोन मध्ये मिळणार आहे. हे असे प्रीमियम क्वालिटीचे बघू शकता. 100-110 रुपयाची रेंज मिळणार आहे. 200-250 रुपयाला तुम्ही सेलिंग करू शकता. फिनिशिंग बघा, क्वालिटी बघा. हे बघा, असे रोज गोल्डचे मिळणार आहे. अँटिक अँटिक आयटम सगळे. हे बघा, आता प्रीमियम क्वालिटीचे आता रजवाडी हार म्हटले नाही बा, स्पेशल हार आहे रजवाडीचे. हे बघा, अँटिक अँटिक आयटम. याच्यात तुम्हाला विविध प्रकारचे कलर्स मिळून जाणार आहे. हे तुम्ही रेंटने पण देऊ शकता. हे बघा आयटम, स्पेशल सिल्वर पाहिजे तर स्पेशल सिल्वर सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. हे 200-250 रुपयापासून स्टार्टिंग असणार. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारमध्ये विकू शकता. हे अँटिक अँटिक आयटम सगळे. प्युअर रजवाडी पाहिजे, रजवाडी बघा. हे मोती वर्क आहे. हे असे कुंदन बेस मध्ये येतील अँटिक अँटिक आयटम. याच्यात वेगवेगळे प्रकारचे कलर सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल मिळणार आहे. हे बघा, एक अँटिक आयटम आलाय नवीन आता लेटेस्ट मध्ये. हे बघा, याच्यात तुम्हाला वेगवेगळे कलर मिळणार आहे. सिल्वर आयटम तुम्ही म्हणशाल तर तुम्हाला स्पेशल सिल्वर सुद्धा मिळणार आहे इथं. हे बघा, हे कॉपरचे असे पाहिजे तर कॉपरचे सुद्धा मिळणार आहे तुम्हाला. स्पेशल दुल्हन सेट पाहिजे रजवाडीमध्ये तर असे दुल्हन सेट मिळणार आहे. याच्यात पूर्ण दुल्हन सेट तुम्हाला इथे अवेलेबल मिळणार आहे. दुल्हन सेट म्हणजे याला दुल्हन सेट म्हणतात. जसा हा फोटो दिलाय सेम तसा पूर्ण दुल्हन सेट मिळणार आहे. दुल्हन सेट म्हणजे नवरीचे आयटम सुद्धा आमच्याकडे अवेलेबल मिळणार आहे तुम्हाला. ते पण वेगवेगळ्या प्रकारचे मिळणार आहे. तुम्ही इथे आयटम बघू शकता. हे बघा, ग्रीन मरून तुम्ही इथं बघू शकता. हे असं स्टोन वर्क मध्ये बघू शकता. हे बघा, आता आमच्याकडे ज्वेलरीची व्हेरायटी बघू शकता. असे झुमके बघू शकता. आमच्याकडे 10-10 रुपयापासून झुमके चालू होऊन जातात. 10 रुपये, 12.5 रुपये, 17 रुपये, 18 रुपये असे चालूवाले कानातले घेतले तर 5-5 रुपये, 2-2 रुपयेपासून चालू होऊन जातात. तुम्ही 10 रुपयाला विकू शकता. हे झुमके 30 रुपयाला विकू शकता. याच्यात तुम्ही कलर, मल्टी विविध प्रकारची व्हेरायटी बघू शकता. ऑल प्रकारची व्हेरायटी येणार आहे. तसंच तुम्ही इथं अंगठ्या बघू शकता. अंगठ्या आमच्याकडं 5.5 रुपयापासून स्टार्टिंग होणार आहे. प्युअर बेंटेक्स अंगठी असे 10 रुपये, 20 रुपयाला घेऊन तुम्ही 50 रुपये, 100 रुपयाला विकू शकता. आणि फुल गॅरंटेड वस्तू, पॉलिश बिलिश कसलीच जाणार नाही. तसेच अशा साडीपिना तुम्ही इथं बघू शकता. 3-3, 4-4 रुपयापासून आपल्याकडे अँटिक साडीपिना चालू होणार आहे. हे तुम्ही 10-20 रुपये विकू शकता. हे सगळ्या प्रीमियम क्वालिटीच्या पण आहेत, चांगल्या क्वालिटीच्या हेवीमध्ये 50-100 रुपये विक्रीला. हे 15-18 रुपये खरेदीचं आहे. हे भारीतली भारी साडीपिन 10 रुपयेपर्यंत बघा. ही 10-10 रुपयाला तुम्हाला इथं मिळणार आहे. याच्यात वेगवेगळे कलर्स तुम्ही इथं बघू शकता. त्याच्यानंतर पार्टीवेअर रजवाडी आयटम मोत्यांचे 20, 30, 40, 50 रुपयापासून इथं स्टार्टिंग मिळणार आहे तुम्हाला. असे प्युअर बेंटेक्सचे आयटम तुम्ही इथं बघू शकता. 15 रुपये, 18 रुपये, 12 रुपयापासून स्टार्टिंग होते आपल्याकडे. याच्यात चांगल्या क्वालिटीचे अमेरिकन डायमंडचे 40-45 रुपये रेट आहे. प्युअर बेंटेक्सचे म्हटले असे बेंटेक्सचे सुद्धा येणार आहे. तुम्ही इथं बघू शकता प्युअर बेंटेक्स सुद्धा येणार आहे. असे मॅट पॉलिशचे बघू शकता तुम्ही, मॅट पॉलिश पण येणार आहे 40-45 रुपये. हे असे 4-4 रुपयाला कानातले येणार आहे 10-10 रुपये विक्रीसाठी तुम्हाला. हे असे झुमके तुम्ही इथं बघू शकता. झुमके आमच्याकडे तुम्हाला दाखवले 10 रुपयापासून स्टार्टिंग आहे. अजून चांगल्या क्वालिटीचे 15, 18, 20, 40, 50 असे रजवाडी आयटम तुम्हाला इथं मिळणार आहे. हे प्रीमियम क्वालिटीचे मोत्याचे झुमके तुम्ही इथं बघू शकता. हे 35-35, 40-40 रुपयात मिळणार आहे तुम्हाला इथे. याच्यात असे मोत्याचे आयटम तुम्ही बघू शकता. अँटिक अँटिक सगळं कलर पण तुम्हाला सगळे अवेलेबल मिळणार आहे ऑल प्रकारचे. तुम्हाला याच्यात छोटी साईज, मोठी साईज सर्व अवेलेबल मिळणार आहे. हे असं ग्रीन मरून बघू शकता, कॉम्बिनेशन कलर आहे. हे असं मल्टी चालतंय, असं मल्टी तुम्हाला इथं मिळणार आहे. हे बघा. तसंच तुम्ही आमच्याकडे इथं पोत बघू शकता. आमच्याकडे पोत फक्त आणि फक्त 30 रुपयापासून सुरुवात असणार आहे. असे अमेरिकन डायमंडमध्ये तुम्हाला मिळणार आहे. प्युअर रोज गोल्ड मिळणार आहे. हे अशा वेगवेगळ्या प्रकारचे मिळणार आहे. असे रजवाडी आयटम मिळणार आहे. हे असे रोज गोल्डमध्ये मिळणार आहे. हे असे बेंटेक्समध्ये मिळणार आहे. हे रोज गोल्डमध्ये मिळणार आहे. हे तुम्ही 30-40 रुपये खरेदी करून 100-120 रुपये विकू शकता. ह्याची पॉलिश बिलिश काहीच नाही जात. असे लॉंगमध्ये मिळणार आहे तुम्हाला. त्याच्यात कानातल्या मिळणार आहे लॉंगमध्ये. वेगवेगळ्या प्रकारची व्हेरायटी तुम्हाला इथे मिळणार आहे. असे सिल्वरमध्ये अमेरिकन डायमंडमध्ये तुम्हाला इथं मिळणार आहे. आणि क्वालिटी बघू शकता तुम्ही, क्वालिटीला नो कॉम्प्रोमाइज राहणार आहे. हे प्युअर अमेरिकन डायमंडमध्ये प्युअर बेंटेक्सचा पण आयटम आमच्याकडे तुम्हाला मिळणार आहे. याच्यात तुम्ही डिझाईन बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स असणार आहे.
रोज गोल्डमध्ये बघू शकता. अशा लॉंग पोती बघू शकता. आमच्याकडे तुम्हाला अशा लॉंग पोती मिळणार आहे. महाराष्ट्रीयन लुकसाठी पण मिळणार आहे. अशा वाट्यांच्या पोतीसुद्धा तुम्हाला इथं आमच्याकडे अवेलेबल मिळणार आहे वेगवेगळ्या प्रकारच्या. या अशा लॉंग पोती बघू शकता तुम्ही, ह्या मिळणार आहे. प्युअर बेंटेक्सचे आयटम मिळणार आहे चैनीमध्ये. असे रोज गोल्ड आयटम मिळणार आहे तुम्हाला. बांगड्यांमध्ये व्हेरायटी बघायची तर हे तुम्हाला अँटिक व्हेरायटी दाखवतोय. याच्यात आमच्याकडं 50 रुपयापासून बांगड्या चालू होतात. या प्रीमियम क्वालिटीच्या आहे, 100 120 रुपये, 4 पीस 2 पीस. याच्यात तुम्ही व्हेरायटी बघू शकता. ऑल व्हेरायटी तुम्हाला इथं आमच्याकडे मिळणार आहे. सगळ्या प्रकारची व्हेरायटी बघू शकता तुम्ही. <clears throat> आणि क्वालिटी पण बघा, प्युअर क्वालिटी येणार आहे. 70-80 रुपये खरेदीचा माल आहे, 100-150 रुपये तुम्ही विकू शकता. नंतर असे बेंटेक्सचे आयटमसुद्धा आमच्याकडे तुम्हाला मिळणार आहे. हे सुद्धा तुम्हाला आमच्याकडे अवेलेबल मिळून जाणार आहे. याच्यात भरपूर व्हेरायटी, व्हिडिओमध्ये आपण एवढा कव्हर नाही करू शकत, म्हणून आम्ही तुम्हाला थोडीच व्हेरायटी दाखवली. पुढच्या वेळेस तुम्ही अजून आम्ही नवीन व्हिडिओ आणणार, याच्याहून जास्त व्हेरायटी तुम्हाला त्याच्यात बघायला भेटेल. आणि तुम्ही आमच्या शॉपला व्हिजिट केले तुम्हाला याच्याहून जास्त व्हेरायटी बघायला भेटेल. तुम्ही आमच्याकडे टिकल्या बघू शकता. फक्त आणि फक्त 1 ते 1.5 रुपयापासून आमच्याकडे चालू होती टिकली, तर 50-100 रुपये पर पीस पर्यंत तुम्हाला टिकली मिळू शकते. एक 1-1.5 रुपयात तुम्ही घेऊन 5 रुपये 10 रुपये असं विकू शकता. 3 रुपयाला घेऊन 5 रुपयात विकू शकता. आणि सगळे ब्रँडेड आयटम मिळणार आहे तुम्हाला. तसेच तुम्ही इथं पुढं बघू शकता की हातपंजे मेहंदीचे सुद्धा मिळणार आहे तुम्हाला. तसेच टिकटॉक पिन आहे, क्लचर्स आहे, हा हे हातपंजे, याला हातपंजे म्हणता, हे सगळ्या प्रकारची व्हेरायटी मिळणार आहे. असे टिकटॉक पिन मिळणार आहे तुम्हाला 3-4 रुपयापासून मिळणार आहे. 10-20 रुपये तुम्ही विकू शकणार आहे. सगळे आयटम आहे, लिप बाम आहे, काजळ आहे, रेझर आहे, ऑल आयटम्स अवेलेबल तुम्हाला मिळणार आहे. नथ मिळणार आहे आमच्याकडे तुम्हाला, rose water, nail paints, all jewellery, cosmetic सगळं मिळणार आहे. फ्लावर सेट मिळणार आहे, ब्रशेस मिळणार आहे. बघू शकता तुम्ही सगळे लावलेली व्हेरायटी ऑल मिळणार आहे.
तर रितेश भाऊ, ज्यांना पण आपल्या शॉपवर यायचं असेल तर आपला ऍड्रेस काय बघायला मिळतो?
आपलं शॉपचं नाव Bhole cosmetics and jewellery आहे. आपलं शॉप नाशिकला आहे, कानडे मारुती लाईनला दहीपुलाच्या इथं आपलं शॉप आहे. आपलं शॉप गुगल मॅपला पण रजिस्टर आहे. ज्याला पण ऑर्डर द्यायची तर व्हॉट्सअपद्वारे आपल्याला ऑर्डर देऊ शकतो. ऑनलाईन पण आपलं व्हिडिओ कॉलवर फॅसिलिटी आहे. त्याच्यानंतर ही व्हिडिओ फक्त होलसेलवाल्यांसाठीच आहे, ज्यांना पण दुकान चालू करायचं आहे आणि ज्यांचं दुकान ऑलरेडी आहे. आम्ही फक्त क्वांटिटीमध्येच डिलिंग करतो. 5000ची मिनिमम पर्चेसिंग असते आपल्याकडे.